नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलमध्ये. दिल से क्रिकेट. दिल से क्रिकेट म्हणजे क्रिकेट जगतावरती चालू असणाऱ्या घडामोडींवरती घेतलेला आढावा. तर मित्रांनो, क्रिकेट जगतामधून एक ताजी अपडेट अशी येत आहे. काही वेळापूर्वीच टीम इंडियाचे कोच गौतम गंभीर यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की उद्याच्या उद्यापासून जो पाचवा कसोटी सामना सुरू होणार आहे ऑस्ट्रेलिया सिडनी येथे, तर उद्या पिच पाहून आम्ही टीमचा निर्णय घेऊ की कोणत्या प्लेअरला आत खेळवायचं किंवा नाही. आणि त्यांनी हेही स्पष्ट केलेलं आहे की टीम मोठी आहे, कोणताही इंडिव्हिज्युअल प्लेअर किंवा वैयक्तिक प्लेअर मोठा नाही आहे टीमपेक्षा. याचा अर्थ असा होतो की अजूनही रोहित शर्मा उद्याच्या सामन्यामध्ये खेळणार किंवा नाही याच्यावरती सस्पेन्स बरकरार आहे मित्रांनो. पत्रकारांच्या आणखी एका प्रश्नाला उत्तर देताना टीम इंडियाचे कोच गौतम गंभीर यांनी हे सांगितलं की जे काही वाद असतात, एखाद्या प्लेअरचं दुमत असतं एखाद्याविषयी, तर ते इंटरनल आहे, ते टीममध्येच राहायला पाहिजे, ते बाहेर पडता कामा नये. हे छान बोललेलं आहे गौतम गंभीर यांनी. आणि उद्यापासून जो पाचवा कसोटी सामना सिडनी या ठिकाणी सुरू होत आहे त्या ठिकाणची खेळपट्टी कशी असेल याचा अजूनही कुणाला अंदाज आलेला नाही आहे. कदाचित ते उद्या स्पष्ट होईल, खेळपट्टी पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या दिवशी कशा प्रकारची असेल याचा. खरं तर मित्रांनो, चौथा कसोटी सामनाही अतिशय सुरेख असा झाला म्हणावं लागेल आणि त्या सामन्यानंतर आता पाचव्या स- कसोटी सामन्याची रंजकताही खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. ॲज अ क्रिकेट फॅन मी तर खूप एक्सायटेड आहे, कारण बॉक्सिंग डे टेस्ट झाल्यानंतर पाचवा हा जो कसोटी सामना आहे तो हे ठरवणार आहे की या दौऱ्यावरती कोणाचं वर्चस्व राहील. जर हा सामना भारताने जिंकला तर सिरीज अनिर्णित म्हणजे ड्रॉ होईल आणि जर ऑस्ट्रेलियाने जिंकला तर ऑस्ट्रेलिया सिरीज मारू शकते. पण भारताच्या हातामध्ये आहे हा सामना जिंकून मालिकेमध्ये बरोबरी राखण्याचा. त्यामुळे आता रंजकता खूपच वाढलेली आहे मित्रांनो. आणि आता पाचव्या कसोटी सामन्यामध्ये सर्वात महत्त्वाचा रोल निभावणार आहे ती म्हणजे खेळपट्टी. खेळपट्टी कशा प्रकारची असेल, कारण ऑस्ट्रेलियन खेळपट्ट्यांचा काही अंदाज येत नाही मित्रांनो. त्या कधी स्विंग होतील, कधी स्पिनला साथ देतील. मॅक्झिमम त्या खेळपट्ट्या स्विंगच्याच असतात, पण अलीकडच्या काळात असं पाहण्यात आलेलं आहे की खेळपट्ट्या ही आधुनिक झालेल्या आहेत. आता मीही एक्सायटेड आहे कशा प्रकारची खेळपट्टी असेल उद्या कळेलच आपल्याला मित्रांनो. पहिल्या दिवशी ज्यावेळेस बॉल स्विंग होईल, किती प्रमाणात होईल, त्यामुळे त्या त्यावेळेसच आपल्याला खेळपट्टीचा अंदाज येणार आहे. भारतीय गोलंदाजांनाही फक्त आपल्या संघातील जसप्रीत बुमरावरती अवलंबून न राहता बाकीच्या गोलंदाजांनाही वैयक्तिकरित्या चांगली कामगिरी करावी लागणारच आहे मित्रांनो. कारण ज्यावेळेस ऑस्ट्रेलियन टीम बॅटिंगला येईल कमीत कमी दीडशे ते दोनशेच्या आतच त्यांना गुंडाळावं लागेल, कारण मग त्यांच्यासमोर आपण विजय मिळवू शकतो. जर ऑस्ट्रेलियन टीम तीनशे, साडेतीनशे, चारशे मारत असेल तर मग तो स्कोअर डिफेंड करणं की त्या किंवा त्या स्कोअरला टफ स्कोअर तयार करणं भारतीय संघासाठी निश्चितच अवघड होऊन बसणार आहे. जर ऑस्ट्रेलियाची बॅटिंग आली तर आपल्याला दीडशे ते दोनशेच्या आतच ऑस्ट्रेलियन संघाला ऑलडाऊन करावं लागणार आहे.
आणि नेमकं त्याचप्रमाणे जर भारतीय संघाची फलंदाजी आली तर भारतीय संघाला कमीत कमी तीनशे ते चारशेच्या दरम्यान स्कोअर करावा लागेल. तर याचा सायकोलॉजिकल दबाव ऑस्ट्रेलियन टीमवरती पडणार आहे. तर मग पाहूया मित्रांनो, पाचव्या कसोटी सामन्याआधी काय घडामोडी घडतायत, उद्या कोणती टीम प्लेइंग इलेव्हन एक्झॅक्टली उतरेल याचा अपडेट मीही घेतोय. जसं मला कळेल तुम्हाला मी कळवेन, इन्फॉर्म राहा इन्फॉर्म करेन. तर सोबत राहा माझ्या चालू अपडेटसाठी क्रिकेट घडामोडी जगतातल्या. बाय.